आपण हनुमान चालिसाला अनेकदा फक्त भजन समजतो, पण खरं म्हणजे ही फक्त भजन नसून ते शरीर आणि मेंदूचा गुप्त ऊर्जा कोड आहे. हे एक असं वैज्ञानिक रहस्य आहे जे एकदा आपल्याला समजलं तर आपल्या अनेक समस्या आणि आजार हळूहळू दूर होऊ शकतात आणि आपला मेंदू स्वतःची उपचार प्रक्रिया स्वतः सुरू करू शकतो. गोस्वामी तुलसीदासांनी ही चालिसा काही उगाचच तुकबंधित केलेली नाही. तिचा छंद, तिची लय आणि तिचा ताल हे सर्व जाणून बुजून तयार केलेलं एक दिव्य पॅटर्न आहे. आपण पहिली चौपाई जय हनुमान ज्ञान गुण सागर जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या श्वासात आपोआप एक खास योगी श्वसन पद्धती चालू होते आणि मोठमोठे न्यूरोलॉजी तज्ज्ञही सांगतात की या श्वसनामुळे आपली हृदयगती सुधारते आणि चालिसेमधून निर्माण होणारी कंपनं थेट आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतात. त्यामुळे आपलं भय, दुःख, तणाव, चिंता हळूहळू वितळायला लागतात आणि हा परिणाम डोक्यापासून पायापर्यंत अगदी आपल्या अंतर्गत अवयवांपर्यंत जाणवतो. म्हणूनच आपण घाबरलो की म्हणतो ना, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. म्हणजे आपण स्वतः जाहीर करतो की आपण सुरक्षित आहोत आणि बजरंगबली आपल्या सोबत आहे. म्हणूनच सांगायचं म्हणजे हनुमान चालिसा हा फक्त एक पाठ नाही, तर तो विज्ञान आणि अध्यात्म यांचं एक परिपूर्ण एकत्रीकरण आहे. तो आपल्या मनाला आणि शरीराला एकाच तालात, एकाच ऊर्जेत ट्यून करतो आणि आपण रोज हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली तर त्याची शक्ती आपण स्वतः अनुभवू शकतो.